श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून एक असा उपाय सांगणार आहे की ज्यामुळे आपले जे भोग आहेत ते भोग हे कमी होणार आहेत, संपणार आहेत आणि भोग आणि दुःख संपवण्याचा दिवस म्हणजे भोगी. 14 जानेवारी 2024 रोजी भोगी आहे, म्हणजे उद्या आहे भोगीचा सण. आणि चुकून सुद्धा आपल्याला हे एक काम करायचं नाही, ते कोणतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की काय केल्यामुळे, तिळाचा असा कोणता उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद यायला सुरुवात होईल. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा ही सर्वांना विनंती. यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे मी नवनवीन असे माहितीपूर्ण व्हिडिओ ज्यावेळी अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही माहिती मिस करणार नाही. तर बघा, उद्या आहे भोगी. भोगी म्हणजे काय, तर भोग भोगण्यासाठी हा सण अतिशय उच्च कोटीचा मानला जातो. तर तो कसा, तर आपले जे शनी महाराज आहेत ते शनी महाराज आणि सूर्यदेव हे एकाच राशीमध्ये येतात आणि त्यावेळी एक युती निर्माण होते आणि पाप आणि पुण्याचा वाटा हा व्यक्तीचा मोजला जातो आणि त्यानुसार वर्षभर आपल्याला शनी महाराज हे दंडित करत असतात, शासन करत असतात. किंवा मग असं म्हणू शकतो आपण की ज्यावेळी आपल्या हातून एखादी चुकी होते त्यावेळी शनिदेव आपल्याला शिक्षा देत असतात. मात्र जर आपण असं काही केलं की ज्यामुळे शनिदेव आपल्याला माफ करतील तर नक्कीच आपल्याला माफीही भेटत असते. तर ती कशी, तर बघा, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत या दिवशी. थोडेसे काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्याला जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये. महादेवांच्या मंदिरामध्ये का जावं, तर महादेव हे देवादिदेव महादेव आहेत, सर्वश्रेष्ठ सर्व पूजनीय हे महादेव आहेत. यासाठी आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन जायचं आहे आणि हे तीळ शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना आपल्या हातून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील त्या बोलून व्यक्त करायच्या आहेत, दाखवायच्या आहेत. बघा, ज्यावेळी आपण दुसऱ्यांना म्हणतो ना की माझ्या हातून कधी चूक झालेलीच नाही, मी कधी चूक केलेलीच नाही, मात्र आपल्या मनाला माहीत असतं की आपण कुठे नक्की चुकलेलं आहे, आपण कधी कुणावरती अन्याय केलेला आहे. अशा सर्व चुकांची आपल्याला माफी मागायची असते आणि या चुका इथून पुढे होणार नाहीत असं देखील देवाला सांगायचं असतं आणि नमस्कार करून तिथून घरी निघून यायचं आहे. आता महादेवांच्या मंदिरात तुम्ही निघालाय म्हटल्यानंतर एक दिवा न्यायला अजिबात विसरू नका. अंधारमय जीवनामध्ये प्रकाश करेल हा दिवा. तर यासाठी आपल्याला कणकेचा एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये कापसाची वात घालायची आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. आणि हा जो दिवा आहे तो महादेवांच्या मंदिरामध्ये आपल्याला प्रज्वलित करून यायचा आहे की ज्यामुळे आपल्या अंधारमय जीवनामध्ये प्रकाश यायला सुरुवात ही होत असते. मात्र या दिवशी चुकून सुद्धा बघा, भोगीच्या दिवशी ज्यावेळी तुम्ही सकाळ उठाल त्यावेळी आधीमध्ये तुम्ही करा करू नका, मात्र उद्या आणि परवा म्हणजे भोगीला आणि संक्रांतीला न विसरता सूर्यदेवांना अर्घ नक्की द्या. हा अर्घ देणं म्हणजे काय, तर जलाचा एक तांब्याभर पाणी आपल्याला अर्पण करायचं असतं सूर्यदेवाकडे पाहत. तर या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे काळे तीळ आणि गुळाचा एक खडा टाकायचा आहे आणि सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना ओम घृणी सूर्याय नमः किंवा आदित्याय नमः, भास्कराय नमः, जे तुम्हाला मंत्र येत असतील, सूर्यदेवाची जे नावं येत असतील ते म्हणायचे आहेत. काहीच येत नसेल तर ओम नमो सूर्यदेवाय नमः, ओम नमो सूर्यदेवाय नमः असं जरी म्हटलं तरी देखील चालेल. आता हा अर्घ देऊन झाल्यानंतर तिथेच उभं राहायचं आहे 2 मिनिट आणि आपल्याला सूर्यदेवांची क्षमा प्रार्थना मागायची आहे, क्षमा माफी मागायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये मला माहीत नाही की गेला जन्म हा मला काय होता आणि म्हणजे कोणत्या जन्मामध्ये गेला जन्म कोणता होता आणि त्यामध्ये मी कोणती कर्म केली असतील की जी फळं, जे दुःख माझ्या या जन्मीच्या वाट्याला आलेलं आहे, तर कृपा करा आणि ह्या जे दुःखाच्या वेदना आहेत, भोगाच्या वेदना आहेत त्या थोड्याशा कमी करा असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा. मात्र चुकून सुद्धा माझा भोग संपू द्या असं म्हणायचं नाही, कारण ज्यावेळी तुम्ही हा शब्द वापरता त्यावेळी काय होतं की एखाद्या वेळेस तुमचा भोग देखील संपेल, मात्र जो भोग उर्वरित राहिलेला आहे तो तुम्हाला पुढच्या जन्मी हा फेडायचा असतो. आपण ऋण प्रत्येकाचं घेऊनच जन्माला आलेला असतो. मातृ ऋण, पितृ ऋण, आपल्या पूर्वजांचं ऋण, नातेवाईकांचं ऋण, अशी कित्येक ऋण म्हणजे ऋण म्हणजे काय तर आपल्यावरती त्यांचं कर्ज असतं जे फेडण्यासाठी आपण हा जन्म घेतलेला असतो. आणि मग त्या जन्मामध्ये जास्त त्रास होत असेल आत्ताच्या, तर आपण काय म्हणतो देवाला की माझे हे भोग संपू दे, देवा माझे भोग संपू दे असं म्हणतो. भोग तर संपतील तुमचे, मात्र जे उर्वरित राहतील ते भोग तुम्हाला पुढच्या जन्मी जन्माला येऊन नंतर भोगावे लागणार आहे. त्यासाठी देवाकडे असं मागायचं आहे की हे देवा, माझे जे भोग आहेत, जे दुःख आहेत ते थोडेफार कमी कर, त्याची तीव्रता थोडीफार कमी कर. असू देत, जे मी कर्म केले त्याचे मी भोग भोगायला तयार आहे, मात्र त्याची जी तीव्रता आहे ती थोडीशी कमी कर, अशी देवाकडे प्रार्थना करायची असते. यासोबतच तुम्ही जर आपल्या स्वामी महाराजांची जर अधिष्ठान तुमच्यामध्ये घरामध्ये असेल, तुम्ही स्वामी महाराजांना गुरु मानला असेल किंवा कोणतेही तुमचे गुरु असतील, त्या गुरूंची उद्या अजिबात विसरायची नाही सेवा करणं. जे तुमची सेवा असेल, जो मंत्र असेल, मंत्र जाप जर एखादा दिला असेल मंत्र तुम्हाला, तर तो मंत्र जपायचा आहे. कारण गुरुविना माणसाचं जीवन निरर्थक असतं आणि गुरु असेल तरच आपल्याला योग्य दिशा भेटत असते आयुष्यामध्ये. यासाठी आपल्या गुरुचं उद्या स्मरण करायचं आहे. आपल्या देवघरातील देवांना, प्रत्येक देवाला थोडे थोडे काळे तीळ अर्पण करायचे आहेत. यासोबतच आपल्याला देवघरामध्ये देखील तिळाच्याच तेलाचा दिवा लावायचा आहे आणि थोडेसे काळे तीळ देखील तुम्ही या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आता ज्यांच्याकडे तिळाचं तेल नसेल किंवा घेण्याची परिस्थिती नसेल तर अशांनी काय करावं, तर अशांनी तुमच्या घरामध्ये जे तेल असेल ते तुम्ही वापरू शकता, मात्र त्या दिव्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायला अजिबात विसरायचं नाही. ह्या काळ्या तिळाचा जो उपाय आहे तो दिसायला जरी छोटा असला तरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा आनंद घेऊन येत असतात हे काळे तीळ. उद्याच्या दिवशी आणि परवाच्या दिवशी जेवढे जास्त दान करता येतील काळे तीळ तेवढे तुम्ही दान करा, की ज्यामुळे राहू, केतू, शनी हे सगळे ग्रह तुमच्या अनुकूल बनतील. म्हणजे तुमचे सगळे जे ग्रह, जे आपला आता तुम्हाला पाठीमागे दुःख असेल, भोग असेल, तर हे कशामुळे होतं, ज्यावेळी राहू, शनी आणि केतू आपला ग्रह बिघडलेला असेल तर असे त्रास उद्भवायला सुरुवात हे होत असतात, कारण ते ग्रह आपल्याला दंडित करण्याचं काम करत असतात. मग अशा वेळी जर आपण काळ्या तिळांचं दान केलं तर आपल्याला बऱ्यापैकी 99% फरक हा जाणवायला सुरुवात हा होत असतो. तर हे दान आता कुठं करावं, तर तुम्ही साखर आणि काळे तीळ असं देखील मिक्स करून तुम्ही वाटू शकता सगळ्यांना. असं नसेल करायचं तर तुम्ही गूळ आणि काळे तीळ देखील वाटू शकता. यासोबतच तुम्हाला जर जास्त पितृदोष जर असेल तर अशा वेळी आपल्या पितरांच्या नावाने एक तांब्या जल दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे, एक गुळाचा खडा घ्यायचा, दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आपल्या पितरांच्या नावाने. पितर म्हणजे काय, तर आपले पूर्वजांचं स्मरण करत आपल्याला हे पाणी एक तांब्या अर्पण करायचं असतं. माझ्या हातून जे काही चुका झाल्या असतील कळत न कळत, त्याच्यासाठी मला क्षमा असावी. माझ्या आयुष्यामध्ये आत्ताचे जे दुःख आहेत, भोग आहेत, ते तुमच्या कृपेनेच संपणार आहेत. इथे वाक्य काय वापरायचं आहे की ते तुमच्याच कृपेने संपणार आहेत, कृपा करा माझ्यावरती आणि हा जो त्रास आहे माझा तो कुठंतरी थांबवा, तो कुठंतरी कमी करा. मी तुम्हाला शरण आलेलो आहे, मी तुमचीच संतान आहे, ज्या चुका झाल्या असतील त्या मोठ्या मनाने माफ करा असं म्हणायचं आहे आणि आपल्याला नमस्कार करायचा आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तिथे एक दिवा देखील लावायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून. हा दिवा देखील तुम्हाला तिळाच्याच तेलाचा लावायचा आहे. तिळाचं तेल नसेल तर साधं तेल वापरलं तरी देखील चालेल, मात्र यामध्ये थोडंसं काळे तीळ टाकायला अजिबात विसरू नका. तर हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते तुमच्या आयुष्यामध्ये आनंद आणल्याशिवाय राहणार नाहीत याची खात्री मी तुम्हाला देते. आणि उद्यापासून नक्कीच कोणती ना कोणती एखादी तरी सेवा कोणत्याही देवाची असो, गणपती बाप्पा असोत, आपले स्वामी महाराज असोत, तुमचे कुलस्वामी असोत, माता लक्ष्मी असो, कोणत्याही देवाची सेवा करायला सुरुवात करा. सेवा म्हणजे काय तर जप, स्तोत्र, नाम हे काहीतरी संकल्प करा की मी उद्यापासून अमुक अमुक गोष्ट करणार आहे. मी बाबा ज्यावेळी तुम्ही अर्घ द्याल त्यावेळी म्हणायचं आहे की मी आजपासून रोजच्या रोज सूर्याला अर्घ देणार आहे. रोज जरी तुम्ही सूर्याला अर्घ दिला तरी देखील तुमच्या आयुष्यातील 75% प्रॉब्लेम्स हे 41 दिवसात सुटायला सुरुवात होतात आणि याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जे अनुभव येतील ते नक्कीच माझ्याशी शेअर करायला देखील विसरू नका. झालेली माहिती, झालेली सेवा हे स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.